नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि आज तुम्ही बघत आहेत की साधारण आपल्या ह्या बागेला साधारण आज 9 वर्ष कंप्लीट झालं आहे आणि आता 9व्या वर्षाचा आपला बहार चालू आहे. तुम्ही बघू शकता की आपल्या बहार आता साधारण फोम स्टेजमध्ये आहे. साधारण आपलं 1 एप्रिलचं पाणी आहे आणि आपण आज व्हिडिओ बनवण्याचं कारण की आज आपण ह्या बागेला दुसरा बेसल डोस घालत आहोत. कारण की आजपर्यंत जे 4 महिने झालं आहेत, जे पहिला डोस घातला होता त्याचं पूर्ण अन्नद्रव्य ज्या झाडाला भेटलं आहे आणि आज आपण दुसरा बेसल डोस घालत आहे. तुम्ही बघू शकता ठिबक खाली आपण बेसल डोस घालण्यासाठी साधारण एक थोडीशी खोऱ्याने जागा केली आहे आणि त्यामध्ये आपण त्या प्रत्येक ड्रीप खाली आपण त्याला असं थोडीशी खोऱ्याने जागा केली आहे आणि त्यामध्ये आपण आज बेसल डोस घालणार आहे. साधारण आता प्रत्येक साईज हे लिंबू आकाराच्या स्टेजमध्ये आहे. साधारण एक 8 ते 10 दिवसात आपण पूर्ण बेसल डोस घालणार आहेत. तुम्ही बघू शकता की आपल्या बेसल डोसमध्ये साधारण आपण 10-26-26 प्रति झाड 200 ग्रॅम घालणार आहोत आणि 12-32-16 हे प्रति झाड 200 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये मिक्स ॲरेज कंपनीचं मायक्रोन्यूटन हे साधारण आपण प्रति झाड 100 ग्रॅमप्रमाणे झाडाचं आपलं आज बेस डोसा साधारण सगळे मिळून प्रति झाड एक 500 ग्रॅम बेसो डोस घालायचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता, कारण की काय होतं आपल्याला झाडावर साधारण आमचे 9 वर्षाची बाग आहे, झाडावर साधारण 200-250 फळं आहे आणि आपण जर झाडांना जबरदस्त जर त्याला पूर्ण त्याला आपण जर खत दिलं तरच आपला माल पोचणार आहे. कारण की बागेसाठी खत खूप महत्त्वाचं असतं. त्या बागेला आपण शेणखत, कोंबडी खत, वरखत ऑलरेडी भरलं आहे आणि तरीसुद्धा आपण आज बागेला आज परत बेसल डोस घालायचं काम चालू आहे. तुम्ही बघू शकता त्याच्या मायक्रोन्यूटनच्या जे बॅग आहेत साधारण प्रति झाड 100 ग्रॅमप्रमाणे आपण त्यात टाकत आहोत आणि सगळं मिळून प्रति झाड आपण साधारण हे अर्धा किलोचा बेसल डोस घालत आहेत आणि बेसल डोस घातल्यानंतर आपल्या एक 4 ते 5 दिवसानंतर फॉर्म घालण्याचं काम करायचं आहे. जे किसान कारण की नवीन शेतकरी आहेत त्यांना थोडंसं नवीन फळबाग लावले आहेत, त्यांना त्याच्यामध्ये <clears throat> knowledge अभावी त्यांना काही गोष्टी माहीत नसतात. व्हिडिओ बनवायचं कारण असंच आहे की शेतकऱ्यांना थोडीशी माहिती भेटावा ह्या हिशोबाने आपण शेतकऱ्यांना व्हिडिओ बनवत असतो. त्याच्याबद्दल मागील कुठलाही आपला हेतू नसतो, कारण की जे बेसिकमध्ये माहिती शेतकऱ्याला गरजेची असते. कारण की काही काही शेतकरी आपल्या एक टाईमच बागेला बेसल डोस घालतात, त्यामुळे त्या शेतकऱ्यांची साईज होत नाही आहे आणि झाडसुद्धा अशक्त होतं. कारण की झाडाला आपल्याला कमीत कमी 2 बेसल डोस पाहिजे, कारण की झाडाचे चकाकी, कॅनॉपी हे खूप छान राहते. कारण की <clears throat> double बेसमुळं झाड अशक्त झाड होत नाही. तुम्ही बघू शकता की आपला हे पूर्ण बाग आहे 3 एकराचा आणि साधारण 9 वर्षे ह्या बागेला कंप्लीट झाला आहे. अप्रतिम सेटिंग आहे, खूप छान माल आहे आणि त्यामुळे आपल्याला त्याचे पैसेसुद्धा खूप छान होणार आहेत, कारण की आपण सगळ्यांपेक्षा साधारण 3 महिने लेट आहेत. साधारण आपला हा माल दसऱ्यामध्ये येणार आहे. त्यामुळे ज्याही शेतकऱ्याचा माल आपला सगळ्या शेतकऱ्याचा संपल्यानंतर आपला माल मार्केटमध्ये येणार आहे. त्यामुळे आपल्या बागेला खूप ताकद लावणं काम चालू आहे. कारण की काय होतं, झाड जास्तीत जास्त आपण त्याला खतं घातला, जास्तीत जास्त आपल्याला त्याचं उत्पन्न भेटतं, झाड अशक्त होत नाही. आपल्याला कशी माहिती वाटली आपण कमेंट करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करून जय हिंद, जय किसान.